Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला लसूण चटणी करून दाखवणार आहे. लसूण चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. सुक्या लाल मिरच्या 20 घेतलेल्या आहेत, 2 काश्मीरी मिरची घेतलेली आहेत, 4 वाटी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, 4 गड्डी लसूण सोलून घेतलेले आहेत. सर्वप्रथम पॅन गरम झाल्यावर सुक्या खोबऱ्याचे उभे काप 1 चमचा तेल घालून भाजून घेणार आहे. सुके खोबरे भाजून झालेले आहे, प्लेटमध्ये काढून घेणार आहे. 1 टीस्पून जिरे भाजून घेणार आहे. जिरे भाजून झालेले आहे, वाटीमध्ये काढून घेणार आहे. 1 चमचा सफेद तीळ भाजून घेणार आहे. सफेद तीळ भाजून झालेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मिक्सर जारमध्ये सर्वप्रथम सुक्या खोबऱ्याचे भाजलेले काप जाडसर वाटून घेणार आहे. वाटून घेतलेले सुके खोबरे प्लेटमध्ये काढून थंड करत ठेवणार आहे. पॅनमध्ये सुक्या लाल मिरच्या भाजून घेणार आहे. मिरच्या भाजून झालेल्या आहेत, प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्याच पॅनमध्ये 4 गड्डी सोललेला लसूण 1 चमचा तेल घालून भाजून घेणार आहे. लसूण भाजून झालेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मिक्सर जारमध्ये सर्वप्रथम भाजलेल्या लाल मिरच्या, 1 टीस्पून जिरे, 1 चमचा तीळ घालून वाटण करून घेणार आहे. लाल सुक्या मिरच्या वाटून झालेल्या आहेत, त्यामध्ये भाजलेला लसूण, 2 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1 टीस्पून घरचे लाल तिखट, चवीनुसार मीठ, जाडसर वाटून घेतलेले सुके खोबरे घालून मिक्सरमध्ये एकदा फिरून घेणार आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी चविष्ट लसूण चटणी तयार झालेली आहे.